हाय गाईज, तर पाहू शकताय आज आलेली आहे मी पालखीला. तर ही आहे आमच्या सालबादेवीची पालखी, कुलदैवतातली ही आहे साळबादेवी. तर इकडे आलेली आहे मी पालखीला. तर ही आहे बिर्ला कंपनी, तुम्हाला तर माहितीच असेल बिर्ला कंपनी किती मोठी आहे आणि त्याच्या आतमध्ये आहे हे आमचं सालबादेवीचं मंदिर. तर तुम्ही गर्दी पाहू शकताय किती आहे गर्दी. तर इकडे छान असे सोंग केलेले आहेत, कोणी कोली लुक केलेला आहे, तर कोणी किंग बनलं आहे, तर क्वीन क्वीन झालेलं आहे. तर इतकी गर्दी आहे ना आणि ऊन पण खूप आहे, तर याच्यामध्येच खूप मज्जा केलेली आहे. तर हे बघा, पाहू शकताय तुम्ही किंग. तर इकडे छान असं आम्ही त्या आईची घोषणा कशी वाटली? जय. तर फुल एन्जॉय केलेला आहे आणि आतमध्ये माझा नंबर लागलेला आहे ओटी भरायचं. तर पाहू शकता इथे तर शूट करायला बिलकुल मिळत नाही, इतकी गर्दी असते आतमध्ये. तर तरीसुद्धा माझ्या मिस्टरांनी हे थोडं शूट केलेलं आहे आणि फुल गर्दीमध्ये मला ओटी भरायला खूप छान भेटलेलं आहे, पाहू शकताय तुम्ही. तर आमची ही ओटी भरण्याची तयारी अशी होती की म त्या साईडून पण जाऊ शकत नाही आणि या साईडून पण जाऊ शकत नाही. मी एवढी मधीतून गेलेली होती ओटी भरायला आणि खूप छान ओटी भरता आली. आणि इकडे नंतर मग पालखी निघाली आणि आम्ही पाच पावले छान अशी पालखी घेतली होती माझ्या मिस्टरांनी. आणि त्याच्यानंतर पाहू शकताय तुम्ही फुल एन्जॉय, फुल एन्जॉय, खूप धमाल उडवलेली आहे पालखीला. तर माझे मिस्टरसुद्धा नाचतात आणि इकडे माझी मुलगी आहे, बाकी सगळी गावची मंडळी आहे. खूप एन्जॉय केलेला आहे, खूप मज्जा आली आणि खूप रा रात्र होईपर्यंत आम्ही खूप डान्स केलेला आहे. आणि इकडे पाहू शकताय नाचून नाचून पोट खाली झालेलं आहे. आणि इकडे छान अशी पूर्ण फॅमिली आहे आमची बसलेली. आणि मग आम्ही पावभाजी मागवलेली आहे. तर इकडे आहे बिर्ला मंदिर गणपतीचं वरती, हे बघा लाईट दिसते. तर खूप छान मज्जा केलेली आहे, पावभाजी खाल्ली आम्ही आणि मग आलो आम्ही इकडे शीतलादेवी मंदिरात. तर माझा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका, सबस्क्राईब पहिलं करा. तर हे आहे मंदिर शीतला देवीचं. तर पाहू शकताय दिवसभर मुकुट लावलेलं असतं आणि आम्ही रात्री गेलेलो खूप लेट, त्याच्यामुळे आम्हाला खूप छान दर्शन झालेलं आहे, बिना मुकुटचं ओरिजिनल दर्शन झालेलं आहे. Bye bye.